हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर उद्या श्रावणच्या पहिल्या शनिवारी ही पाच काम जरूर करा. श्रावण शनिवारी सकाळी शिवलिंगावर काळे तीळ आणि पाण्याने अभिषेक करा. काळ्या तिळाचा शनिवार आणि शनिग्रहाशी खोलवर संबंध आहे. तांब्याच्या भांड्यात पाण्यात काही काळे तीळ टाका आणि शिवलिंगाचा अभिषेक करा. यामुळे पापांचा नाश होतो, शनीचे दुष्परिणाम दूर होतात आणि पैशाशी संबंधित समस्यांपासून मुक्तता मिळते. शनीच्या वाईट प्रभावांना दूर करण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. श्रावणाच्या शनिवारी शिवलिंगावर निळे फूल किंवा शमीचे पाने अर्पण केल्याने शनीचा अशुभ प्रभाव शांत होतो. ज्या लोकांच्या कुंडलीत शनीच्या साडेसाती किंवा धैया आहे ह्या अवस्थेतून जात आहे त्यांच्यासाठी हा उपाय विशेषतः फायदेशीर आहे. शास्त्रामध्ये शमी वृक्षाला शनिदेवाचे आवडते झाड मानले जाते. शमीची पाने अर्पण करून भगवान शिवांची पूजा केल्याने शनी दोष शांत होतो आणि शनीची कृपा प्राप्त होते. हे उपाय केवळ शनिग्रहावर शांती आणण्यास मदत करत नाही, तर जीवनात अचानक येणाऱ्या अडचणी, मानसिक ताण, कोर्ट केसेस, पैशाचे नुकसान, नोकरीतील अडथळे इत्यादी समस्यांपासून मुक्तता देऊ शकते. शनिवारी सकाळी शिवलिंगाजवळ मोहरीच्या तेलाचा दिवा लावणे हा शनिदेवाला प्रसन्न करण्याचा एक मार्ग आहे. शिवलिंगाच्या उजव्या बाजूला दिवा ठेवा आणि त्याच ठिकाणी बसून अकरा किंवा एकशे आठ वेळा ओम शनेश्वराय नमःचा जप करा. हे नकारात्मक ऊर्जा काढून टाकते आणि रोग आणि अडथळ्यांपासून रक्षण करते. सूर्यास्तानंतरही हा उपाय करणे खूप प्रभावी मानले जाते. श्रावणाच्या शनिवारी सकाळी स्नान केल्यानंतर शुद्ध गाईच्या दुधात थोडेसे केसर मिसळा आणि मंत्रासह शिवलिंगावर अर्पण करा. जर वैवाहिक जीवनात सतत कलह, मतभेद किंवा वेगळेपणा येत असेल तर ह्या उपायामुळे शिवपार्वतीचा आशीर्वाद मिळतात. यामुळे पती पत्नीमध्ये प्रेम, सुसंवाद आणि समजूतदारपणा वाढतो. केशर आणि दुधाचे मिश्रण लक्ष्मी तत्व सक्रिय करते, ज्यामुळे संपत्ती आणि समृद्धीचा प्रभाव वाढतो. शनिवार हा शनिदेवाच्या उपासनेसाठी सर्वात पवित्र काळ आहे. तर शनिवार हा शनिदेवाला समर्पित आहे. अशा परिस्थितीत जर शमीवृक्षाची पूजा शनिवारच्या शनिवारी भक्ती आणि श्रद्धेने केली तर लोकांना शनीच्या वेदना, साडेसाती, धैया आणि सर्व अड अडथळ्यांपासून मुक्तता मिळते. यासोबतच भगवान shiv यांचे विशेष आशीर्वाद देखील मिळतात. सकाळी स्नान केल्यानंतर शमीच्या झाडाजवळ मोहरीच्या तेलाचा दिवा लावा.
ज्योतिषी म्हणतात की श्रावण महिन्यातील शनिवारी काळे तीळ दान करावे. असे केल्याने केवळ शनिदेव प्रसन्न होत नाही तर भगवान shiv यांचे आशीर्वाद देखील मिळतात. याशिवाय कुंडलीत उद्भवणारे ग्रहदोष देखील दूर होतात. ह्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान आणि ध्यान केल्यानंतर स्वच्छ कपडे घाला आणि भगवान शिवांना गंगाजल, दूध, दही, साखर इत्यादी अर्पण करा. यासोबतच भगवान शिवांना अभिषेक करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा सतत जप करत राहा. यामुळे तुम्हाला शनिदेव आणि भगवान shiv यांचे आशीर्वाद मिळण्यास मदत होईल. शनिवारी पिंपळाच्या झाडाची सेवा केल्यानेही फायदा होतो. म्हणून श्रावण महिन्यात दर शनिवारी पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करा आणि संध्याकाळी दिवा लावा. असे केल्याने ग्रहांच्या समस्या, आर्थिक संकट, नोकरी इत्यादी समस्या दूर होतात असे मानले जाते. भगवान शिवांच्या अलंकारामध्ये रुद्राक्ष हा सर्वोत्तम मानला जातो. म्हणून शनिवारी रुद्राक्ष धारण करावा आणि शक्य असल्यास एखाद्या राशीनुसार विद्वान ज्योतिषाकडून रुद्राक्षाची माहिती घ्यावी. यामुळे आनंद, समृद्धी आणि आरोग्याचे आशीर्वाद मिळतात. भगवान shiv यांना प्रसन्न करण्यासाठी त्यांचे मंत्र आणि स्तोत्र पठण करणे खूप चांगले मानले जाते. याशिवाय श्रावण शनिवारी सकाळी आणि संध्याकाळी शिवचालिसा पठण केल्यानेही फायदा मिळतात. तसेच या दिवशी शनी चालिसाचे पठण करणे देखील शुभ मानले जाते. शनी चालिसाचे पठण केल्याने शनिदोषाचे शनिदोषाने ग्रस्त असलेल्या लोकांना विशेष लाभ मिळतो. सव्वीस जुलै रोजी श्रावण शनिवारच्या पहिल्या शनिवारी सूर्यास्तानंतर पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा. असे मानले जाते की ह्यामुळे आर्थिक संकट दूर होते, व्यवसायात वाढ होते. श्रावण महिन्याच्या पहिल्या शनिवारी पिंपळाच्या झाडाला सात प्रदक्षिणा घाला आणि गरजूंना तेल दान करा. असे म्हटले जाते की यामुळे शनीच्या साडेसातीचा प्रभाव बऱ्याच प्रमाणात कमी होतो. तर श्रावणाच्या शनिवारी महादेवाला अपराजिताचे फूल अर्पण करणाऱ्यांना शनीचा आशीर्वाद मिळतो. शनीच्या महादशामुळे वैवाहिक जीवनातील सततचा तणाव दूर होतो. श्रावण शनिवारी शिवलिंगावर काळे उडीद आणि काळे तीळ अर्पण करा. असे मानले जाते की ह्यामुळे शनी ग्रहामुळे होणाऱ्या समस्यांपासून आराम मिळतो. एखाद्या व्यक्तीला मानसिक तणावापासून आराम मिळतो. शनिवारच्या दिवशी मंदिरात शमीचे रोप लावावे. असे म्हटले जाते की यामुळे शनिदेव प्रसन्न होतात आणि शत्रूच्या अडथळ्यांपासून मुक्तता मिळते.
तर श्रावण महिन्यात शनिवारी हनुमानजींची पूजा केल्याने मानसिक आणि शारीरिक बळ मिळते आणि कामातील सर्व अडथळे दूर होतात. शनिदेव आणि महादेव यांच्यात गुरु शिष्याचे नाते आहेत. असे मानले जाते की या दिवशी दोघांचीही पूजा केल्याने केवळ शनिदोष दूर होत नाही तर भक्तांना आरोग्य, समृद्धी आणि मानसिक शांती देखील मिळते. श्रावणातील शनिवारी श्रावणातील दर शनिवारी गरिबांना अन्न, फळे किंवा पाणी दान करा. यामुळे रो रोजगारातील अडथळे दूर होतात आणि आर्थिक संकट संपते. मोहरीच्या तेलात काळे तीळ घालून पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा. यानंतर शिवमंत्र ओम नमः शिवाय आणि शनी मंत्र ओम शनीश्वराय नमः चा जप करा. ज्या लोकांच्या कुंडलीत साडेसाती किंवा धैय्य आहे त्यांना श्रावण शनिवारी शिवपूजेचा लाभ होतो. हा दिवस कर्मशुद्धीकरण आणि जीवनात सकारात्मक ऊर्जेसाठी खास आहे. श्रावण महिन्यातील शनिवार हा केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच नाही तर आध्यात्मिक विकास आणि मानसिक शांतीसाठी देखील महत्त्वाचा आहे. नियमित पूजा, दान आणि मंत्राचा जप केल्याने केवळ शनिदोषापासून मुक्तता मिळत नाही तर जीवनात सुख आणि समृद्धीचा मार्ग मोकळा होतो. सुखी वैवाहिक जीवनासाठी शनिवारी काही काळे तीळ घ्यावेत आणि ते पिंपळाच्या झाडाजवळ अर्पण करावे. यानंतर पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी पाणी अर्पण करावे. असे केल्याने वैवाहिक जीवनातील समस्या दूर होतात असे मानले जाते. तर शनिवारी काळ्या कुत्र्याला भाकरी, काळ्या गाईला भाकरी आणि काळ्या पक्ष्यांना धान्य दिल्याने जीवनातील अडथळे दूर होतात. आणि शनिवारी उडीद, तीळ, तेल आणि गुळाचे लाडू तयार करा आणि ते शेत नांगरलेल्या नसलेल्या ठिकाणी ते पुरून टाका. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.